चायना हा भारतावरती न सांगता वारंवार भारतीय भूमी ताब्यात घेत सुटला आहे, हे चिंताजनक आहे. जी भूमी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपण आपली भूमी म्हणून जाहीर केली आणि जगाच्या नकाशावर देखील आपली भूमी दाखवली जाते, तिथल्या गावांना जर चायना नाव देणार असेल तर ते आक्षेपार्ह आहे. आपण याच्या विरोधात निषेध नोंदवला पाहिजे. I am F ने पाकिस्तानला कर्ज देणं आणि तेही जगाच्या प्रमुख राष्ट्रांच्या मदतीने देणे हे चुकीचं आहे. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्र आहे, हे दहशतवाद्याला पोसत आहेत. अमेरिकेला समजायला पाहिजे. ओसामा बिन लादेन कुठे सापडला? आता सुद्धा जेवढे अतिरेक हल्ले झाले भारतामध्ये त्याचे धागेदार कुठे सापडतात? पाकिस्तानमध्ये. एका दहशतवादी राष्ट्राला युद्ध सुरू असताना इंटरनॅशनल मॉनिटरी फंड याने मदत करणे अत्यंत आक्षेपार्ह आहे. भारताने जोरदार आक्षेप नोंदवला पाहिजे. हे पैसे कुठे वापरले जाणार आहेत? यात आमच्याच लोकांना मारण्यासाठी ना, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
प्रयत्न करतो.
चायना हा लागोपाठ भारतावरती न सांगता भारतीय भूमीवरती आक्रमण करून, आक्रमण नाही म्हणता येणार पण भारतीय भूमी ताब्यात घेत सुटलाय. हे काळजी करण्यासारखं. जी भूमी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपण आपली भूमी म्हणून जाहीर केलेली आहे आणि जगाच्या नकाशावरती आपली भूमी म्हणून दाखवली जाते, तिथल्या गावांना नावं जर चायना देणार असेल तर ते आक्षेपार्ह आहे आणि मला वाटतं की ह्याच्या विरुद्ध आपण निषेध नोंदवलाच पाहिजे.
I am F ने पाकिस्तानला एक बिलियन डॉलर दिलेले आहे, ज्यामध्ये U S.
I M I am F नी असं कर्ज देणं आणि तेही काही जगाचे जे प्रमुख राष्ट्र आहे त्यांच्या मदतीने देणं हे चुकीचं आहे. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच आहे, जवळ दहशतवादाला पोचतंय. अमेरिकेलाही समजायला पाहिजे की ओसामा ओसामा बिन लादेन कुठे सापडला, अबोटाबाद कुठे आहे, पाकिस्तानमध्ये. आता सुद्धा जेवढे अतिरेकी हल्ले झाले भारतामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये, त्याचे धागेदोरे कुठे सापडतात? पाकिस्तानमध्ये. एका दहशतवादी राष्ट्राला युद्धात चालू असताना I am F नी, इंडियन इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांनी मदत करणं हे आक्षेपार्ह आहे. त्या तिथे म्हणजे जे राष्ट्र त्याचे सदस्य आहेत त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता आणि भारताने जोरदार आक्षेप नोंदायला नोंदवायला पाहिजे. हे पैसे कुठे वापरले जाणार आहेत? आमच्याच लोकांना मारण्यासाठी.